माळशिरस येथील भाजपा नेते माजी आमदार रामरावजी वडकुते धनगर समाज बांधवांकडून जंगी स्वागत. सोलापूर भारतीय जनता पार्टीचे नेते तथा माजी विधान परिषद आमदार रामरावजी वडकुते साहेब यांची माळशिरस निवडणूक निरीक्षकपदी निवड झाल्यानंतर त्यांनी मांडवे या गावी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांचा धनगर समाजाच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला व यावेळी त्यांनी समाज बांधवांशी संवाद साधला. यावेळी भाजपा नेते माजी विधान परिषद आमदार रामरावजी वडकुते म्हणाले की 7 मे 2024 रोजी माढा लोकसभेचे भाजपा महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना कमळ चिन्हावर बटन दाबून भरघोस मतांनी निवडून द्यावं. माळशिरस क्षेत्रात भरपूर प्रमाणात मताधिक्याने विजय करा, असे आवाहन भाजपा नेते माजी आमदार माळशिरस विधानसभा निरीक्षक रामरावजी वडकुते यांनी सांगितले. यावेळी मांडवे ग्रामपंचायतचे उपसरपंच राजू शिंदे, ज्येष्ठ नेते गोपाळ शिंदे, ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल पालवे, युवा नेते अमोल शिंदे, महादेव वाघमोडे, संजय पालवे, धनाजी खुडे, बंडू पालवे यांच्यासह ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. bedhadak 24 तास न्यूज नेटवर्क, मुख्य संपादक गोपाल सातपुते.